धरती चौधरी हिस विशेष दीक्षांत समारंभात सुवर्णपदक प्राप्त. भुसावळ येथील रहिवाशी धरती चंद्रकांत चौधरी, भुसावळ हिला मास कम्युनिकेशन अँड जर्नालिझम या विषयात सुवर्णपदक मिळाले आहे. आठ जानेवारी रोजी झालेल्या कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या तेहत्तिसाव्या दीक्षांत समारंभात तिला हे सुवर्णपदक प्रदान करण्यात आले आहे. यावेळी महाशय राज्यपाल आणि विद्यापीठाचे सन्माननीय कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी अध्यक्षस्थान भूषवले होते, तर विद्यापीठ अनुदान आयोगाचे सन्माननीय अध्यक्ष प्राध्यापक एम जगदीश कुमार यांनी दीक्षांत भाषण केले होते. धरतीसीमा चंद्रकांत चौधरी हिने Mass Communication and Journalism M C J या विषयात सुवर्णपदक मिळवून आपली कर्तबगारी सिद्ध केली. सध्या धरती पुणे येथे नोकरी करत आहे. या यशाबद्दल तिचे नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेधाताई पाटकर, लोकसंघर्ष मोर्चेच्या प्रतिभाताई शिंदे, दी एज्युकेशन सोसायटी व डी एस देशमुख विद्यालय थोरगव्हाण स्टाफ, थोर सक्षम फाउंडेशन थोरगव्हाण, पंचायत समिती भुसावळ तसेच विविध सामाजिक व्हॉट्सअप ग्रुप आणि महाराष्ट्रासह देशभरातून मित्र परिवाराकडून मनःपूर्वक अभिनंदन व शुभेच्छा व्यक्त केल्या जात आहेत. कुधरती चौधरी ही भुसावळ येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच दी एज्युकेशन सोसायटी थोरगव्हाण अध्यक्ष लोकसेवक चंद्रकांत चौधरी भुसावळ यांची कन्या आहे. वाचन, दुर्दम्य इच्छाशक्ती ठेवून प्रामाणिक कष्ट मेहनत घेतली तर ध्येयाचे उच्च शिखर गाठता येते, असे धरती चौधरी हिने मत व्यक्त केले आहे. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
मी धरती चंद्रकांत चौधरी आणि आज मला गोल्ड मेडल मिळाले आहे. क कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठात तेहतीसावा दीक्षांत समारंभ आज संपन्न झाला आणि ह्या विद्यापीठात मला मास कम्युनिकेशन अँड जर्नालिझम या विभागातून गोल्ड मेडल मिळाले आहे. आता ह्या विभागाचं एक वेगळं आणि आगळं विशेष सांगायचं झालं तर पत्रकारिता आणि पत्रकार हा आपल्या लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे. त्याचप्रकारे आपण ह्या या मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझमचं योग्य प्रकारे शिक्षण घेऊन आपण आपल्या सामान्य ज माणसाचं जे आवाज आहे ते पोचवण्यासाठी योग्य प्रकारे जर टी शिक्षण घेतलं मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझमचं तर आपण ते पोचवू शकतो. त्याचप्रकारे ह्या मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझममध्ये वेगवेगळ्या फील्ड आहेत, वेगवेगळे विभाग आहेत, सब विभाग आहेत, त्याच्या थ्रू आपण आपलं करिअर घडवू शकतो. तर आपल्या या मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझममध्ये लवकरच आपलं करिअर घ घडणं घडण्याची संधी उपलब्ध आहे.